आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा जाहीरनामा जाहीर केला करत असताना खऱ्या अर्थानं या जाहीरनाम्यामध्ये ठळक मुद्दे असे आहेत की gadhinglaj शहरामध्ये जो ट्रॅफिकचा प्रश्न एवढा मोठा आहे तो यापूर्वी थोडासा सोडवण्याचा प्रयत्न केला, पण रिंग रोडची गरज आहे. हा वळण रस्ता कुठल्याही परिस्थितीत आम्ही करणारच, मुश्रीफ साहेबांच्या मार्गदर्शनाने करणारच. त्याचबरोबर gadhinglaj शहरामध्ये अनेक ठिकाणी प्रामुख्याने महालक्ष्मीच्या परिसरामध्ये जी आरक्षणं पडलेत किंवा गावामध्ये काही आरक्षणं पडलेले आहेत ते चुकीच्या पद्धतीने पडले आहेत. तिथं रहिवासातली घरं आहेत, जिथं अल्पभूधारक आहेत, अशी आरक्षणं आहेत ते मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून आम्ही ते वगळणार आहोत. आणि gadhinglajचा सर्वांगीण विकास करत असताना विकासाचे आकडे बोलतात. पाच वर्षाचे कारकीर्द जरी असले तरी एकशे छत्तीस कोटी जवळ gadhinglaj शहराला आपण मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून विकास कामे केलेत. भविष्यामध्ये वर्षाला शंभर कोटी रुपये मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून gadhinglaj शहराला विकास कामं करता म्हणून निधी महाराष्ट्र शासनाचा आणण्याचा आमचा सर्वांचा मानस आहे.
विशेष आनंदानं सांगावं असं वाटतंय की आम्ही जे काही जाहीरनामा प्रसिद्ध करणार आहोत तो अत्यंत विचारपूर्वक आम्ही सर्व मंडळी बसून, सर्व राष्ट्रवादीचे प्रमुख कार्यकर्ते माननीय मुश्रीफ साहेब यांनी बसून पुढं आपल्याला पाच वर्षामध्ये काय करायचं आहे या संदर्भामध्ये विचार करून आणि जे गोष्टी होणार आहेत त्याच गोष्टीबद्दल या जाहीरनाम्यामध्ये आम्ही प्रसिद्ध करणार आहोत. विशेषतः एस टी पी प्लांटची अत्यंत मोठी गरज gadhinglajमध्ये आहे, सिवरेज ट्रीटमेंट प्लांट, की आत्ता जे सांडपाणी gadhinglaj नगराचे जे पूर्णपणे हिरण्यकेशी नदीमध्ये जात आहे ते पाणी पूर्णपणे त्याची फिल्ट्रेशन करून ते नद-, नदीमध्ये जावं या दृष्टीनं हा एस टी पी प्लांट अतिशय महत्त्वाचा आहे आणि त्याची तरतूद सुद्धा आपण केलेली आहे. नगरपालिकेकडे जागा उपलब्ध होण्याची पण शक्यता आहे. त्याचबरोबर एस टी पी प्लांट बरोबरच तर gadhinglajमध्ये जे एक भव्य स्टेडियम उभा राहत आहे त्या स्टेडियमच्या माध्यमातून आंतरराष्ट्रीय स्टेडियम उभ्या करण्याचा मानस आमच्याकडे आहे. त्या स्टेडियमची जागा आमच्या ताब्यात आहे, त्याला फंड्स पण धरलेले आहेत. जवळजवळ प-, पन्नास एक कोटी रुपये फंड्स आपण त्या याच्यासाठी लावले आहेत आणि एक अतिशय चांगलं स्टेडियम सर्व खेळाडूंसाठी, तरुणांसाठी एक चांगलं स्टेडियम आपण निश्चितपणे निर्माण करणार आहोत. त्याचबरोबर महालक्ष्मी मंदिराचं काम सुद्धा केलेलं आहे. महालक्ष्मी मंदिरासाठी साडेसहा कोटीचा निधी उपलब्ध होत आहे आणि महाराष्ट्रातील एक सुंदर मंदिर kolhapurच्या अंबाबाईच्या धर्तीवर आपण उभा करत आहोत आणि ते शाश्वत विकासाचं काम जे आहे ते तुमच्या नजरेसमोर आता दिसायला लागलंय. ते त्या मंदिराचं बांधकाम सुद्धा अतिशय जोमानं इथून पुढे सुरुवात झालेली आहे.
आज आमच्या राष्ट्रवादी पक्षाचा जाहीरनामा आम्ही प्रसिद्ध केला. हे प्रसिद्ध करत असताना gadhinglaj शहरातील पाव्या पायाभूत सुविधा आणि सामान्य माणूस केंद्रबिंदू ठरवून हा जाहीरनामा आम्ही तयार केलेला आहे. मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली gadhinglaj शहराचा विकास करत असताना सर्वसामान्य जनतेला दिलासा मिळेल आणि gadhinglaj गेल्या पन्नास वर्षामध्ये ज्या पद्धतीनं मागे पडला आहे ती पोकळी कुठंतरी भरून काढण्याचा प्रयत्न या येत्या काही वर्षामध्ये आम्ही आमचं हे राष्ट्रवादी काँग्रेसचं पॅनल आणि शहराचे आमचे नगराध्यक्ष या सर्वांच्या मदतीनं करण्याचा मानस या जाहीरनाम्यातून आम्ही प्रसिद्ध केलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं याच्यामध्ये ज्या मोलकरणी आहेत gadhinglajमध्ये, जे गरीब गोरगरीब जनता आहे, ज्यांना छत नाही, अशा सर्वांना घरकुलची योजना याच्यामध्ये आम्ही प्रामुख्यानं अधोरेखित केली आहे, जी येत्या काही वर्षामध्ये आम्ही पूर्ण करून तीन हजार अशा गरीब जनतेला ज्यांना स्वतःची जागा नाही अशांना घरकुल आम्ही यामधून मिळवून देण्याचा प्रयत्न फक्त दहा हजारामध्ये दहा हजार रुपयांमध्ये हे घरकुल योजना त्यांना एक one B H K flat अशा पद्धतीच्या स्वरूपाचं एक चांगली सदनिका त्यांना यामधून आम्ही देण्याचा प्रयत्न करीत आहोत. बाकी सर्व न म्हणजे gadhinglajच्या जनतेला, सुज्ञ नागरिकांना आमचं आवाहन असेल, या सगळ्या पावी पायाभूत सुविधा पूर्ण करण्यासाठी आमच्या या राष्ट्रवादी काँग्रेसला तुम्ही भरघोस मतानं मतदान करून घड्याळ या चिन्हावर तुम्ही मतदान करावं एवढं मी आवाहन करतो.
आरंभ नव्या पर्वाचा, परिवर्तनाचा, विकासाचा असाच काहीसा राष्ट्रवादीचा हा जाहीरनामा आहे आणि या जाहीरनाम्याच्या माध्यमातून gadhinglaj नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा घड्याळ चिन्ह घेऊन जनतेच्या समोर जात आहे. जनतेला आज जाहीरनामा प्रसिद्ध झाल्यानंतर जे काही राष्ट्रवादीचे पदाधिकारी आहेत त्यांनी आवाहन केलेलं आहे की हा जाहीरनामा gadhinglajच्या सर्वांगीण विकासासाठी असून राष्ट्रवादीला एक हाती सत्ता द्यावी, gadhinglajचा सर्वांगीण विकास आणि जाहीरनामा आहे असा पूर्णत्वास नेण्यासाठी आपली साथ द्यावी असे आवाहन आज जाहीरनामा प्रसिद्ध केल्यानंतर केलेलं आहे. gadhinglajहून live today marathi Nitin more.